भारत प्रतिभूती आणि चलनार्थ पत्र मुद्रणालयात ISP CNP मृत कामगाराच्या 49 वारसांना नुकतीच नोकरी मिळाली असून या यशस्वी प्रयत्नामुळे त्यांच्या कुटुंबियांनी प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे यांच्यासह संघाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. पत्रकार परिषदेत बोलताना सरचिटणीस जगदीश गोडसे यांनी सांगितले की, ISP press मजदूर संघाच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आतापर्यंत एकूण 187 वारसांना नोकरी मिळवून देण्यात यश आले आहे. अद्यापही 170 प्रकरणे प्रलंबित असून त्यांनाही न्याय मिळवून देण्याचा संघाचा प्रयत्न आहे. गोडसे म्हणाले की, जून 1996 ते जानेवारी 2013 या कालावधीत वारसा भरतीची प्रक्रिया बंद होती. मात्र फेब्रुवारी 2013पासून प्रेस मजदूर संघाचे अथक प्रयत्नामुळे ही भरती पुन्हा सुरू झाली आहे. या भरती प्रक्रियेस चालना देण्यात नवी दिल्लीतील प्रेस महामंडळाचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक विजय रंजन सिंग, संचालक मनुष्यबळ SK Sinha, मुख्य महाव्यवस्थापक विजय गुप्ता, व्यवस्थापक अतुल तोमर, ISPSचे महाव्यवस्थापक राजेश बन्सल तसेच नोटप्रेसचे डॉ. DK रथ यांचे मोलाचे सहकार्य लाभले, असेही गोडसे यांनी नमूद केले.
आज पुन्हा एकदा मजदूर संघाच्या वतीनं 49 मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आज दोन्ही जनरल मॅनेजरांच्या उपस्थितीमध्ये नवीन मुलांना ऑफर लेटर त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की आतापर्यंत 187 मयत कामगारांचे वारस त्या ठिकाणी प्रेसमध्ये रुजू झालेले आहेत. 2012ला ज्यावेळेस कामगारांनी सत्ता परिवर्तन केलं आणि कामगार पॅनलला काम करण्याची संधी दिली, जवळपास 17 वर्षापासून मयत कामगार येणं या ठिकाणी बंद झालेलं होतं.
अनेकांनी त्या ठिकाणी पैशाचा पर्याय स्वीकारून नोकरीऐवजी पैसे स्वीकारलेले होते. अशा परिस्थितीमध्ये संघटनेपुढं खूप मोठं आव्हान होतं की पुन्हा एकदा नव्यानं मयत कामगार वारसांना घेण्याची जी काही पॉलिसी ती सुरू करणं. अखेर तो दिवस उजाडला व 4 फेब्रुवारी 2013ला पुन्हा एकदा मयत कामगारांच्या वारसांना घेण्याकरता पॉलिसी बनवण्यात संघटनेला यश आलं. तो दिवस तर आजचा दिवस जवळपास 187 मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. घरातला करता माणूस गेल्यानंतर त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी अतिशय बिकट होती. सुरुवातीच्या काळामध्ये त्या ठिकाणी जर कोणी चांगलं नियोजन केलं असेल किंवा आर्थिक गोष्टी व्यवस्थित असतील तर ते कुटुंब त्या ठिकाणी तारून जायचं. पण एखाद्या कुटुंबामध्ये जर काही जबाबदाऱ्या, उदाहरणार्थ मुलाची शिक्षण, लग्न कार्य, मुलींची शिक्षण, लग्न कार्य जर बाकी असली तर त्या कुटुंब आर्थिक अडचणीत त्या ठिकाणी असायचं. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच संघटनेने त्या ठिकाणी 4 फेब्रुवारी 2013 नंतरची मयत कामगार वारसांना परत घेण्याची जी सुविधा सुरू केली, आज त्याला खूप मोठं यश त्या ठिकाणी येतं आहे. आता आपण बघा तर त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उर्वरित काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये ते उर्वरित मयत कामगार वारससुद्धा त्या ठिकाणी येऊन जातील. संघटनेने यामध्ये सगळ्यात मोठं जे यश संघटनेला मिळालेलं आहे का दरवर्षी असलेल्या वॅकेन्सीच्या 5% लोक घेण्याची जी पद्धती सुरू केली, त्यामुळे एक दिवस असा येईल, एक वर्ष असा येईल का जो व्यक्ती वारला त्याच्या वारसाला त्याच वर्षामध्ये त्या ठिकाणी नोकरी लागू होईल. असे चांगली सुविधा या ठिकाणी आपण चालू केलेली आहे. कामगार पण याच्यावरती खूप समाधानी आहे. आज सगळं कुटुंबाच्या वतीनं एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संघटनेचे आभार मानण्याकरता सर्व कुटुंबातील सदस्य, सर्व वारस या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी नोकरी लागली त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. आणि निश्चितच या गोष्टीमुळं जे आमचे सहकारी, जे आमचे मार्गदर्शक, जे आमचे कामगार ज्यांचं दुःखद निधन झालं, आज खऱ्या अर्थानं त्यांच्या आत्म्याला सुद्धा त्या ठिकाणी शांती लाभली असेल. आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना, त्यांच्या स्मृतींना उजळणी देत असताना हे जे कार्य आमच्या हातातून घडलं आणि त्यांना जे त्यांच्या कुटुंबाच्या वारसांना जो आम्ही न्याय देऊ शकलो त्याबद्दल आम्ही त्या ठिकाणी खूप समाधानी आहोत. परत एकदा जी मुलं कामाला लागली आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आम्ही आशा सोडली होती, पण त्या जगदीश भाऊंनी आणि डोंगरे साहेबांनी यांनी दोघांनी आम्ही त्यांनी लढा दिला, आम्हाला न्याय मिळाला. त्यांचे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद.
तुमच्या ह्या माध्यमातून मी सर्व मयत कामगारांच्या वारसांना आणि त्या ठिकाणी कामगार बांधवांना देऊ इच्छितो. आणि म्हणून निश्चितच आज ह्या मयत कामगारांच्या वारसाच्या सर्व वारसांनी या ठिकाणी मजदूर संघाचा जो यथोचित जो सत्कार या ठिकाणी केलेला आहे, कृतज्ञता व्यक्त केलेली आहे आणि म्हणून त्यांचे आम्ही या ठिकाणी वारसांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून निश्चितच या ठिकाणी मजदूर संघाला फार मोठं यश या ठिकाणी आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये मयत कामगारांचे वारस असतील, रिटायर कामगारांसाठी मेडिकल पॉलिसी असेल, प्रमोशन पॉलिसी असेल, अनेक आठवा वेतन आयोग असेल, अनेक कामगारांची कामं या ठिकाणी भविष्यात आम्ही करणार आहोत असं ह्या निमित्ताने आपल्यासमोर सांगतो. आणि आज या ठिकाणी आनंदाचा जो क्षण आहे आमच्यासाठी आणि त्या वारसांच्या परिवारासाठी हा आनंदाचा क्षण नक्कीच या ठिकाणी द्विगुणित होतो आहे. आणि म्हणून मी या जे वारस या ठिकाणी आलेले 49 जे कामगार आलेले त्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज ते आमच्या ISP आणि CMPच्या परिवाराचा हिस्सा झालेले आहे, म्हणून पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.